सुट्टीनंतर नुकत्याच शाळा सुरू झाल्या आहेत. विद्यार्थ्यांना लागणाऱ्या वह्या आणि शालेय वस्तू घेण्याची समस्या गरीब गरजू पालकांच्या समोर उभी असताना सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करणारे माधवनगरचे सुपुत्र माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी मदतीचा हात पुढे करत वह्या आणि शालेय वस्तूंचे वाटप केले. कर्नाळ रोड काकानगर येथील पसायदान शाळेमधील पहिली ते दहावीच्या 450 विद्यार्थ्यांना या वह्या आणि शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, त्यांचे सुपुत्र युवा नेते ऋतुराज डोंगरे, माजी नगरसेवक सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक नितीन शिंदे, शाळेचे अध्यक्ष नंदकुमार अंगडी, रुपेश कोळी, विनायक विभुते, राहुल रोहिते, प्रदीप सलगर, मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. मित्रत्व कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या 38व्या वर्धापन दिनानिमित्तानं या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर सायंकाळी कर्नाळ चौकी येथील गरजू शालेय विद्यार्थ्यांना 1000 वह्या आणि शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आले.